अल्पवयीन मुलींवरती किंवा वयाने मोठ्या असणाऱ्या महिलांवरती सुद्धा जेव्हा अत्याचार होतात, लैंगिक अत्याचार होतात, त्याला एक मन, एक शरीर हे कुठेतरी दारुण अशा अपघातापेक्षाही जखमी झालेलं असतं. आणि वारंवार अ, अल्पवयीन मुलींवरती किंवा वयाने मोठ्या असणाऱ्या महिलांवरती सुद्धा जेव्हा अत्याचार होतात, लैंगिक अत्याचार होतात, त्याला एक मन, एक शरीर हे कुठेतरी दारुण अशा अपघातापेक्षाही जखमी झालेलं असतं. आणि बदलापूरमधली ही दुसरी घटना आहे, पण आधीच्या घटनेमधून ज्या आपण गोष्टी पाहिल्या आणि ज्याच्यामधून मार्ग निघण्यासाठी म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई काय झाली नाहीये किंवा त्या शाळेच्या अ, वतीने त्यांच्या वाहनाची व्यवस्था जी केली गेली, त्या वाहनाच्या व्यवस्थेमध्ये सरकारने परिपत्रक जवळजवळ तीन चार वर्षापूर्वी काढलेलं आहे. माजी सन्माननीय प्रताप सरनाईक तसंच एकनाथजी शिंदे यांच्याशी पण या बाबतीत चर्चा झालेली आहे की त्यामध्ये महिला परिचर जर का असती, महिला तिथे सेवा करणारी एक, तर छोट्या मुलीला त्यांना हात लावायचीच अ, हिंमत झाली नसती. त्याच दिवशी नेमकी ती अनुपस्थित होती आणि त्याच दिवशी या आरोपींनी हे कृत्य केलेलं आहे. तर त्याला कडक कारवाई तर करण्याच्या संदर्भामध्ये मी बोललेलीच आहे, परंतु मी त्यांना तीन गोष्टी सांगितल्या आहेत इथल्या पोलिसांना बदलापूरच्या आणि ठाण्याच्या सुद्धा पोलीस आयुक्तांना मी हेच कळवणार आहे. एक म्हणजे महिला दक्षता समित्या ज्यांनी सर्वपक्षीय स्वरूपाचं काम करणारे असतात, त्याच्यामध्ये व निवृत्त शिक्षिका आहेत, डॉक्टर्स आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन समाजाचा सहभाग वाढवण्यासाठी त्यांना सक्रिय केलं पाहिजे. तर त्यांची बऱ्याच दिवसात मीटिंग झालेली नाही असं इथल्या माझ्या परिचयातल्या शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, तर ते निर्देश मी दिलेले आहेत. त्याचबरोबर या घटनेमध्ये जामीन मिळता कामा नये आरोपीला, ही गोष्ट आहे. तिसरं, ज्या बाकीच्या प्ले स्कूलच्या शाळा आहेत तर त्या कुठल्या विभागाकडे हे स्पष्ट नसल्यामुळे ते फक्त गुमास्ता लायसन्स काढतात आणि त्याच्यानंतर त्या शाळा चालवतात. आपल्याला छोट्या मुलांचे पालक आणखी शाळांना कुठेही त्रास होता कामा नये, परंतु त्या शिक्षण विभागाच्या अंडरच घेतल्या पाहिजेत, कारण तिथे फक्त ते खेळण्याचं जरी म्हटलं तरी मुलांना शिक्षण दिलं जातं, भाषेचं, गणिताचं. आणि या दृष्टीने मी दादाजी भुसे यांच्याशी बोलणार आहे की एकूणच धोरणात्मकच निर्णय घेतला गेला पाहिजे की या प्ले स्कूल्समध्ये सुद्धा जाण्या येण्याची व्यवस्था, तिथे असणाऱ्या शिक्षक शिक्षिकांना गुड टच बॅड टचची माहिती आणि तिथे आमची चिमुकली बाळं कशी सुरक्षित राहतील हे सुद्धा बघण्यासाठी जसा बाकीच्या शाळांमध्ये मोठा कार्यक्रम सखी सावित्री समितीसारखा घेतलेला आहे, तर तो घेणं आवश्यक आहे. यामध्ये शाळेच्याकडून हलगर्जीपणा जरूर झालेला आहे की त्यांनी बाहेर ती आउटसोर्स केलेली आहे गाडी, त्यांची स्वतःचीच असती परिचर आणि स्वतःचा स्टाफ असता तर त्यांना अधिक त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं शक्य झालं असतं. त्यामुळे माझी शाळांना पण विनंती आहे, ज्या ज्या लोकांच्या मार्फत हे सगळं कळतंय त्यांना, की प्रत्येक शाळेमध्ये जी वाहनं वापरली जात आहेत त्या वाहनातल्या ड्रायव्हर्सचं किती त्यांना त्रास झाला तरी वीस असो वाहनं, पंधरा असो, पंचवीस असो, त्यांची दर महिन्यातून एकदा त्यांचे व्हेंडर्स आणि त्यांचे स्वतःचे ड्रायव्हर्स असतील तर त्यांच्याबरोबर त्यांची तपासणी पण होणं गरजेचं आहे. विशेषतः व्यसनाधीनता किंवा अचूक असतात तर त्यांची कॅरेक्टर सर्टिफिकेट सुद्धा तपासून घेणं शाळांनी फार आवश्यक आहे. आणि त्याच्यात पीटीए म्हणजे पेरेंट टीचर्स कमिटींच्या सुद्धा लोकांनी एक कुठेतरी सहभागी व्हावं. यामध्ये वाहन चालकांच्या बद्दल मी सगळ्यांबद्दल संशय व्यक्त करत नाहीये, परंतु त्यांना स्वतःचा रेकॉर्ड व्यवस्थित ठेवलं तर त्यांना आणि इतरांना त्रास कमी होईल. या दृष्टिकोनातून काही एक उपाययोजना आरटीओ, परिवहन विभाग, पोलीस विभाग आणि शिक्षक पालक संघटना या सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे असं मला वाटतं.
ताई पण ताई पण आरटीओ आरटीओ विभाग जे आहे,
नाही, एक एक मिनिट, एक एक मिनिट एक मिनिट ऐका. मी या संदर्भामध्ये प्रताप सरनाईकांशी बोलून पॅनिक बटन लावण्याच्या संदर्भात ऑलरेडी बैठक डिसेंबर महिन्याच्या अधिवेशनात घेतलेली आहे. त्याच्यात माझे अनेक निर्देश मी दिलेले आहेत. आणि रेल्वे स्टेशन्स अवला सुद्धा हद्दीचा प्रॉब्लेम असा होतो की चोराचा पाठलाग रेल्वे पोलीस फक्त स्वतःच्या हद्दीत करू शकतात, नंतर त्या हद्द तोडून पळून जातात. मग अशा वेळेला मी आज माझे निर्देश आहेत पोलिसांना की रेल्वे पोलीस स्टेशन आणि त्यांची हद्द आणि तुमची पोलीस स्टेशनची हद्द, त्याच्यामध्ये मार्शल जे आहेत त्यांचा समन्वय ठेवला पाहिजे की तिथून कोणी चोर पळाला तर त्याचा पाठलाग आपण करण्यासाठी यंत्रणा सुरू केली पाहिजे. असे बरेचसे सूचना आहेत. पण लोकांना मला इथे सांगायचंय की योग्य तो निर्णय लवकर व्हावा कोर्टामार्फत आणि या दृष्टिकोनातून मुलीच्या कुटुंबाचं समुपदेशन करणं, त्याचबरोबर मुलीचं शिक्षण चालू राहील या दृष्टिकोनातून जे काही शिक्षण विभागाला सहकार्य करता येईल हे करणं, हे सगळं आम्ही विधान परिषदेची उपसभापती आणि शिवसेनेची नेता म्हणून करणारे माननीय शिंदे साहेबांशी बोलणं झालेले. त्यांनी सांगितले आपण चांगल्या प्रकारे या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहू. आणि प्रताप सरनाईकांनी सांगितलं की ताई तुम्ही ज्या सूचना द्याल त्या सगळ्याची अंमलबजावणी तुम्हाला झालेली दिसेल.
पण ताई आरटीओ विभागाकडून कोणतीही कारवाई होत, कारण त्यांनी जर कारवाई केली असती तर ही घटना घडली नसती.
या संदर्भामध्ये त्यांचे जे सचिव आहेत विवेक भीमनवार हे आधीच्या मीटिंगला माझ्या आले होते, तर त्यांना मी एक सुरक्षिततेच्या दृष्टीने आढावा आणि ज्या प्रलंबित केसेस राहिलेल्या आहेत या स्वरूपाच्या त्याच्यामध्ये ज्याच्या दिरंगाई झालेली आहे किंवा पुढे काही कारवाई झालेली नाही आहे, तर या संदर्भामध्ये नक्कीच त्यांना मी सूचना देईन की त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. पण त्याचसोबत मला दुसरं असं वाटतं की आरटीओचे अधिकारी पण हे वाचतात, पेपर वाचतात, बातम्या वाचतात, तर याच्यात त्यांना कारवाई करण्याच्या संदर्भात जर का कारवाई केली नाही तर आम्ही काही घटना अशा पाहिलेल्या आहेत की सकाळी नऊ वाजताच तो चालक जो असतो तो दारूच्या नशेमध्ये असतो, म्हणजे मग ब्रीथ अनालायझर सुद्धा सकाळीच वापरायला पाहिजे तशी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये कुठेतरी ड्रायव्हर्सना सुद्धा वेळेचं बंधन असलं पाहिजे, दहा तास बारा तास असं. आणि बाकीचे जे लोक आहेत अशा पद्धतीचे ज्याला रेकॉर्डेड अशा पद्धतीने गुन्हे करणारे जे लोक आहेत त्यांनी वारंवार गुन्हे करून ते लपतायत या सगळ्या शिल्डच्या खाली, त्याच्याबद्दल ही व्हेंडर्सची म्हणजे ज्या ट्रॅव्हल एजन्सीज आहेत त्या सुद्धा मालकांची जबाबदारी आहे की त्यांनी त्याच प्रकारनी पडताळणी केल्याशिवाय त्यांना कुठेही कामावर ठेवता कामा नये असं मला वाटतं.
काही अंबरनाथ तालुक्यामध्ये अनेक असंख्य अशा अनधिकृत शाळा आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत, मात्र त्या अनधिकृत शाळा अजूनही सुरू आहेत. हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतायत. गटशिक्षण अधिकारी म्हणतायत की ही शाळा बंद करण्याचे अधिकार माझ्याकडे नाहीयेत, तर शासन यावर काय करताय?
हे याच्यासाठी शासन असतं. मला आमच्या महिला आघाडीच्या युवा कार्यकर्त्यांनी सांगितलं की याची एक वेबसाईट पण करण्यात आली होती, परंतु ती बंद पडलेली आहे. तर याबद्दल काय झालंय ते मी हा संपूर्णपणे धोरणात्मक प्रश्न आहे, तर मी स्वतः दादाजी भोसले आणि आदिती तटकरे दोघांशी बोलीन आणि याबद्दलचा काय तांत्रिक निर्णय आहे तो एक पुढच्या आठ दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी प्रयत्न करीन.
काही प्री प्रायमरी स्कूल्स आहेत, या कुठल्याही श- शालेय शिक्षण विभागाच्या आधिपत्याखाली येत नाहीयेत. या ज्या शाळा आहेत या श- श- शालेय शिक्षण विभागाच्या आधिपत्य आल्या येण्यासाठी काय करणार आपण?
मी आता तेच बोललोय ना की दोन दोन्ही डिपार्टमेंटना एकत्र बोलायला लागेल त्याच्यामध्ये, की त्या शाळांचं परवानगी कोणाकडे ठेवायची, त्याचं नियमन कोणाकडे ठेवायचं. माझा मला असं वाटतं की कॅबिनेट लेवलला या संदर्भातला निर्णय करायला लागेल किंवा आधीचा काही निर्णय झाला असेल तर त्याच्यात अंमलबजावणीत काय अडचणी आल्या त्या बघायला लागतील. त्याच्यासाठी एखाद्याच कायदाही बदलायला लागू शकतो, कारण त्यांचं रजिस्ट्रेशन जर का न झालंच नसेल तर काय काय बघायचं रजिस्ट्रेशनमध्ये. या सगळ्या बाबतीमध्ये कुठेही कोणाला जास्त वैयक्तिक त्रास न होता सर्वसमावेशक असं धोरण करण्यासाठी माझा प्रयत्न राहील. ठीक आहे, thank you.
ओके ताई, thank you.